मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10 मधील आदर्श वसाहत निळकंठेश्वर नगर गार्डनजवळ एक ब्लॅक स्पॉट तयार झाला आहे. निळकंठेश्वर नगरच्या स्वच्छ उद्यानाजवळ कचऱ्याचे ढीग साचले आहेत. याबाबत 7 वाजून 5 मिनिटांनी नाशिक महानगरपालिका आरोग्य विभागाचे स्वच्छता निरीक्षक श्री गोसावी आणि श्री धुमाळ यांना कळविल्यानंतर अवघ्या 20 मिनिटांमध्ये महानगरपालिकेचे कर्मचारी निळकंठेश्वर नगरजवळ येऊन दाखल झाले आणि कचरा उचलण्यास सुरुवात झाली आहे.
तो तिकडचा बंद झाला ब्लॅक स्पॉट आणि हा सुरू झाला आता.
नाशिक महानगरपालिकेस विनंती आहे की असा हा नवीन ब्लॅक स्पॉट तयार होऊ नये.
Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.